नमस्कार मंडळी, swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरोघरी आवडीने खाल्ली जाणारी दाळ बट्टी तयार करणार आहोत. याआधी तुम्ही अशी दाळ बट्टी कधीही खाल्ली नसेल, इतकी छान खुसखुशीत आणि भरपूर लेअर असलेली ही बट्टी आणि सोबत खाणारी जी डाळ आहे ती सुद्धा अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने आपण तयार करणार आहोत. त्यामुळे नक्की एकदा ही रेसिपी तुम्ही करून बघा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करून चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी डाळ आपण शिजत घालणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये आपण पाणी घातलं, चमचाभर तेल, दोन चुटकी हळद, दोन चुटकी हिंग घातला, त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा टोमॅटो जाडसर चिरून आणि तीन ते चार हिरव्या मिरचीचे काप घातले. आता एक अर्धी वाटी आपण तुरीची डाळ घेतली आणि आता ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आपण जे डाळ तयार करणार आहोत ती फक्त इथे तुरीच्या डाळीचाच आपण वापर करणार आहोत. आता डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता यातलं हे पूर्ण पाणी टाकून परत एक ते दोन पाण्याने ही डाळ मी धुवून घेणार आहे. आता आपण बाजूला पाणी गरम होण्यासाठी कुकरमध्ये आधीच ठेवलेलं होतं, तर आता ही धुतलेली डाळ त्यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर आता बघा पाणीही गरम झालेलं आहे, तर डाळ आपण घालून घेणार आहोत. गरम पाण्यामध्ये डाळ घातल्यानंतर थंडीच्या दिवसामध्ये डाळ लगेचच शिजली जाते आणि तिची चवही छान लागते. यामध्ये टोमॅटो आणि आपण हिरवी मिरची घातल्यामुळे आपल्या डाळीची चवही खूप छान तयार होणार आहे. आता कुकरचं झाकण बंद केलं आणि दोन शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यांमध्ये डाळ छान शिजली जाईल. आता आपण बट्टी तयार करण्यासाठी दोन वाट्या गव्हाचं इथे आपण पीठ घेतलेलं आहे. रोजची चपाती करण्याचंच पीठ इथे वापरलेलं आहे. एक वाटी बारीक रवा सारख्याच वाटीने घेतलेला आहे आणि पाव वाटी आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामुळे आपली जी बट्टी आहे ती छान खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होणार आहे. चमचाभर ओवा घेतला आणि हातावर चोळून तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे आपल्याला थोडं म्हणजे प्रमाणातच घालायचं आहे, म्हणजे तिची चवसुद्धा खाताना छान लागली पाहिजे. नुसतं बिट्टी जरी खाल्ली तरीही मिठामुळे ती चविष्ट लागते. आता सर्व साहित्य आपण यामध्ये एकत्र करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर इथे मी तीन ते चार चमचे तेल यामध्ये घालून घेणार आहे. तेल आपलं थंडच इथे वापरलेलं आहे, म्हणजेच रूम टेम्परेचरचं. आणि आता पूर्ण तेल संपूर्ण पिठाला आपल्याला असं हाताने चोळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ही जी कणिक आहे ती कणिक भिजवून घ्यायची आहे. आता नेहमीच्या चपातीपेक्षा थोडी घट्टसर अशी कणिक आपल्याला भिजवायची आहे, पण सुरुवातीला जास्त घट्टसर कणिक तुम्ही इथे भिजवून घेतली तर ती आणखीनही घट्ट होईल, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि रवा लगेचच पाणी शोषून घेतो. त्यासाठी तुम्ही जास्त कडक नाही, पुरीसाठी आपण जशी कणिक भिजवून घेतो अगदी तशी भिजवली तरीही चालेल. तर बघा आता आपली जी कणिक आहे ती इथे आपण भिजवून घेतलेली आहे आणि तुम्हाला ती कशी भिजवल्या गेली ती सुद्धा दाखवते. तर बघा इथे रवा जो आहे तो आपण पाच मिनिटं फुलण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे पाच मिनिटांनंतर आपण याच्या बट्ट्या तयार करायला घेणार आहोत. तर बघा इथे आपली कणिक अशा पद्धतीची तयार झालेली आहे. तर आता पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण बट्टी तयार करायला घेणार आहोत. तर एकदा आपण पोळपाटावर पूर्ण जी कणिक भिजवून घेतलेली आहे ती एकदा छान मळून घेणार आहोत आणि आता आपल्याला पाहिजे तेवढा भाग आपण काढून घेणार आहोत. अगदी बघा सुरीने सहज आपल्याला दोन भाग करता येतात. आता आपल्याला याचा एक रोल तयार करायचा आहे आणि एकसारखे त्याचे भाग तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या आपल्याला नंतर मग चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. आज तुम्हाला बट्टी तयार करण्याच्या दोन पद्धती सांगणार आहेत, जी तुम्हाला साधी सोपी अशी वाटेल ती करून बघायची. दोन्हीही खूप छान पद्धती आहेत आणि दोन्हीही पद्धतीमध्ये भरपूर अशा लेयर्स बट्टीला तयार होतात. तर आता बघा मी सारखे भाग करून घेतलेले आहेत आणि एक गोळा घेऊन बघा हलकासा हातावर प्रेस करून घ्यायचा आणि आपली ही चपाती लाटण्यासाठी मग गोळा तयार झाला. तर आता एक गोळा मी काढून घेतला. तुम्ही इथे पिठाचाही वापर करून ही चपाती लाटू शकता किंवा तेलाचाही वापर. इथे मी तेल घेऊनच ही चपाती लाटून घेणार आहे. नेहमीची आपली जी चपाती असते त्यापेक्षा फक्त थोडी आपण मोठी चपाती लाटून घेणार आहोत, म्हणजे रोल मोठा आपला तयार होईल. तर इथे बघा आता ही चपाती मी लाटून घेते. कणिक जर घट्ट असेल तर चपाती अगदी भराभर अशी लाटल्या जाते. तर बघा ही चपाती आपण लाटून घेतलेली आहे. तर आता आपण अशाच चार ते पाच चपात्या लाटून घेणार आहोत. तर बघा एकदा दाखवते तुम्हाला. आपली जी नेहमीची चपाती असते त्या चपातीपेक्षा थोडी आपण मोठी लाटून घेतलेली आहे. आता इथे बघा या आपण सर्व चपात्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला बघा चपातीला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं तेल आपल्याला सर्व भागावर आधी लावायचं आणि नंतर पूर्ण बोटाने तेल पसरवून घ्यायचं चपातीच्या कडेपर्यंत. त्यावर दुसरी चपाती आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि परत आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. असं आपल्याला तीन ते चार वेळा करायचं आहे. तर बघा आता परत तेल लावून घेतलेलं आहे, पण पूर्ण डिटेलमध्ये जर मी तुम्हाला दाखवलं तर ते तुमच्या लक्षात येईल. तर आता परत त्यावर आपल्याला तिसरी चपाती टाकून घ्यायची आहे आणि परत तिसऱ्यांदा आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे तुमचे बट्टीचे जे लेयर्स आहेत रोलचे ते पूर्ण तेलामध्ये छान असे मोकळे होतात. तर बघा इथे मी चौथी चपातीसुद्धा यावर घालून घेतलेली आहे आणि आता आपल्याला परत याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आता याचा आपण रोल तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढे छान लेयर्स लागत असतील बट्टीला तेवढ्या तुम्ही चपात्या यामध्ये आणखीनही ॲड करू शकता. आता बघा या रोलमध्ये हवा भरायला नको, अगदी आपण अळूवडीचा रोल करतो त्या पद्धतीने हा रोल आपल्याला तयार करून घ्यायचा. म्हणजे आपला हा रोल तेलामध्ये जी बट्टी तळतो आपण तिचे लेयर्स सुटणार नाहीत. तर आता बघा हा आपला जो रोल आहे तो तयार करून झालेला आहे. आता एवढा रोल आपल्या चाळणीत बसणार नाही, त्यासाठी आपण याचे दोन भाग करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला ते सहज वाफवता येतील. तर अगदी बघा सुरीने आपल्याला सहज याचे दोन भाग करता येतात.
तर आता हे दोन भाग आपले तयार झालेले आहेत. आणखी तुम्हाला एक दुसरी पद्धत दाखवते, ती पद्धतसुद्धा सोपी आहे. त्यासाठी मी आधीच चपाती लाटून घेतलेली होती. तर ही बघा दोन चपातीची एकच चपाती आपल्याला लाटायची आहे, म्हणजे एवढी जाड. आता ह्या चपातीला आपल्याला परत तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलही जास्तही आपल्याला तेलाचा वापर नाही करायचा, तर अगदी बोटाने तेल लावून मी नंतर ते पसरवून घेतलं. आता दोन्हीही सारख्या भागांना आपल्याला दुमड घालायची आहे, दोन्हीही सारखेच भाग घ्यायचे आणि त्याला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि परत त्याला आपल्याला दुमड घालायची आहे. म्हणजे आता आपल्याला बघा आपण तिसऱ्यांदा याला दुमड घालत आहोत आणि आता याचा आपल्याला गोल रोल करून घ्यायचा आणि त्याला बट्टीचा आकार द्यायचा. तर आपल्याला आकार देत असताना जास्त जी कणिक आहे ती आपल्याला ताणायची नाही, त्यामुळे आपले जे लेयर्स आहेत बट्टीचे ते व्यवस्थित तेलामध्ये सुटले जाणार नाहीत. त्यासाठी हलक्या हाताने आपल्याला याला गोल तयार करून घ्यायचा आहे. बघा अगदी सहज हा गोल तयार होतो आणि बघा आपली ही बट्टी तयार झालेली आहे. आता सर्वच मी तयार करून घेते आधी. तर इथे बघा आपण दोन प्रकारच्या ज्या बट्ट्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी स्टीमरमध्ये मी पाणी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि या चाळणीला हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे रोल चाळणीला चिटकायला नको. आणि पाणी छान गरम असेल तेव्हाच आपल्याला स्टीमरमध्ये किंवा चाळणीमध्ये हे रोल वाफवायला ठेवायचे आहेत, म्हणजे ते वाफवण्याची प्रोसेस लगेच चालू होते. आणि आता आपल्याला झाकण यावर ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत सात ते आठ मिनिटं, म्हणजे रोल छान आतपर्यंत वाफवले जातात. आता रोल वाफेपर्यंत बघा कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि आता आपण उघडून बघूयात. तर डाळ इथे छान आपली शिजल्या गेलेली आहे. तर चमच्याच्याच मदतीने हलकीशी डाळ आपण इथे घोटून घेणार आहोत आणि आता आपण डाळ फोडणीला घालणार आहोत. तर फोडणीसाठी इथे आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. डाळीसाठी जास्त तेलाचा आपण वापर करणार नाही आहोत. आता इथे पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे, उभा लांब चिरलेला. आपण हिंग डाळ शिजत असतानाच घातलेला आहे, त्यामुळे आपण आता हिंग घालणार नाही आहोत. तर आता हा कांदा जास्त काळपट असा आपल्याला करायचा नाही, हलकासा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घेणार आहोत. आणि काही कढीपत्त्याची पानेसुद्धा यामध्ये घातलेली आहेत. कांदा कढीपत्ता छान असा परतून आपल्याला घ्यायचा आहे आणि आपण यामध्ये आलं लसूण ठेचलेला आहे तो घालणार आहोत. इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि आल्याचा एक छोटा तुकडा मी छान खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. म्हणजेच चमचाभर आलं लसूण आपल्याला यामध्ये घालायचं आहे पेस्ट. तर आता ती सुद्धा छान या कांद्याबरोबर परतून घ्यायची.
आता सर्व साहित्य परतून झाल्यानंतर यामध्ये आपण परत एक मध्यम आकाराचा टोमॅटो जाडसर चिरून घेतलेला आहे तो घालणार आहोत. त्याचबरोबर दोन चुटकी एवढी हळद, पाव चमचा धना पावडर आणि अगदी पाव चमचा एवढं लाल तिखट घालणार आहोत. आता सर्व घातलेलं साहित्य टोमॅटो छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपण जो गरम मसाला आहे त्याचा अजिबातही वापर केलेला नाही, अगदी पाव चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि परत एकदा तो सुद्धा या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता सर्व साहित्य परतून झाल्यानंतर यामध्ये भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आणि ती सुद्धा परतून घ्यायची आहे. आणि सर्व साहित्य आपलं परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. तर आता बघा इथे पाण्याचं प्रमाण अंदाजानुसार कमी अधिक करू शकता. बऱ्याचदा काय होतं, मी जर पाणी जास्त घातलं तर तुम्हाला असं वाटतं ते जास्त झालं, पण एखाद्या ठिकाणी कमी जास्त पाण्याचं प्रमाण लागू शकतं भाजीमध्ये. तर आता इथे बघा आपण डाळ घालून घेतलेली आहे. तर बाजूला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पूर्ण डाळ आधी एकत्र करून घ्यायची आपल्या पूर्ण मसाल्यामध्ये आणि नंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा पेला एवढं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता चवीनुसार आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता परत एकदा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत आणि पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर बघा आपण यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत. तर इथे डाळ बघू शकता तुम्ही, जास्त पातळही नाही किंवा घट्टसरही नाही, म्हणजे बट्टीसोबत खाता येईल अशी तयार केलेली आहे. तर अगदी बघा पाव चमचा एवढी कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घातलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक चमचा आपण साजूक तूप घालणार आहोत. तर एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने बट्टीसोबत खाण्यासाठी डाळ करून बघा आणि साजूक तूप टाकून बघा, चवीत काय फरक पडतो ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. खरंच सांगते, साजूक तुपामुळे डाळीला एक वेगळीच चव येते. तर आता डाळ झालेली आहे आणि बट्ट्यासुद्धा आपल्या वाफवल्या गेलेल्या आहेत. तर आता त्याचे काप आपण करून घेणार आहोत. तर बघा बट्ट्या छान आतपर्यंत आपल्या वाफवल्या गेलेल्या आहेत. बघा मी जेव्हा कट करते तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल, अजिबातही बट्टी आतून आपली चिकट नाही, तर ती छान आपण इथे रवा वापरला त्यामुळे ती कट करताना तुमच्या लक्षात येईल बघा. तर आता आपल्याला याचे एकसारखे असे काप तयार करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग ते आपण तळून घेणार आहोत. तर याचे लेयर्ससुद्धा तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती छान तयार झालेले आहेत आणि रोल इतका व्यवस्थित आपण तयार करून घेतलेला होता की या लेयर्स तेलामध्ये सुद्धा सुटणार नाही. आणि आता दुसरा प्रकार जो आहे बट्टीचा तो सुद्धा तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे तोही तुमच्या लक्षात येईल. तर आता याचे आपल्याला फक्त चार भाग तयार करून घ्यायचे आहेत आणि आपण हे चार भाग असेच तळून घेणार आहोत. तर ही सुद्धा दाखवते तुम्हाला जवळून.
तर हिच्याही लेयर्स तुम्ही बघू शकता किती छान अशा तयार झालेल्या आहेत. तर आता बाजूला मी तेल गरम होण्यासाठी आधीच ठेवलेलं होतं. तर आता तेलामध्ये आपल्याला एक एक बट्टी सोडून छान अशा त्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. आलटून पालटून छान दोन्हीही बाजूने आपल्याला रंग याला येऊ द्यायचा आहे मस्त सोनेरी. आणि नेहमी नेहमी पलटवत राहायचं नाही, दोन किंवा तीन वेळाच आपल्याला ह्या पलटवून घ्यायच्या आहेत. नेहमी आपण असं पलटवल्यामुळे त्याचे लेयर्स तेलामध्ये सुटू शकतात. आता बघा छान याला सोनेरी रंग येऊ द्यायचा आणि नंतर हे आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघा आपण ह्या ज्या बट्टे आहेत त्या छान तळून घेतलेल्या आहेत आणि पाहिजे तो त्याला रंगसुद्धा आलेला आहे. तर आता आपण एका दुसऱ्या झाऱ्यामध्ये हे काढून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये आतमध्येही असलेलं जास्तीचं तेल हे निघून जाईल. हलक्याशा बघा तिरप्या करून घ्यायच्या अशा आणि तेल झारून घ्यायचं, म्हणजे आतमध्येही अजिबात यामध्ये तेल राहत नाही. तर बघा आपल्या बट्ट्यांची लेअर किती छान दुरूनच दिसत आहेत आणि छान आतून खुसखुशीत झालेल्या आहेत. आता ज्या दुसऱ्या बट्टीचा प्रकार आहे तो सुद्धा तळून घेणार आहोत. तर इथे बघा दुसऱ्या बट्टीचा प्रकार सुद्धा आपण तळून घेतलेला आहे. आता आपण बट्टी सुद्धा तुम्हाला दाखवते. बघा सोबत खाण्यासाठी जी डाळ आपण केलेली आहे ती तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. अगदी बघूनच खाण्याची इच्छा होत आहे. परत वरून यावर एक चमचा साजूक तूप आणि वाटीत सुद्धा साजूक तूप आपण घेतलेलं आहे सोबत. तर मंडळी आता बट्टी छान कशी आतून खुसखुशीत झालेली आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते आणि तिचा आवाज सुद्धा ऐकवते. तर बट्टीचे लेयर्स बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की बट्टी किती छान तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर आता आपण बट्टीची खाण्याची पद्धत सुद्धा तुम्हाला सांगते. तर आहे ना अगदी खुसखुशीत अशी, आणि मी तोडत असताना तुमच्या लक्षात येत असेल. तर मंडळी तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा अशाच छानशा उपयुक्त रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.